नमस्कार, मी निलेश धुरी, जनाधार टाइम्समध्ये आपले स्वागत करतो. सध्या आपण आरे पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत आणि ह्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते सुनील कुमरे हे ह्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांच्यासोबत काही त्यांचे ठराविक कार्यकर्ते ह्या ठिकाणी आलेले आहेत. आणि वसाहतीतील संजय शिंदे नामक एक व्यक्ती आहे जो लोकांच्या नाहक खोट्या तक्रारी करत असतो आणि संजय शिंदे यांनी सुनील कुमरे यांची देखील वेळोवेळी तक्रार केली आहे. मागील दोन वर्षापासून ते त्यांच्या वेगवेगळ्या विभागात तक्रारी करत आहेत, त्यांच्या राहत्या घराची तक्रार करत आहेत, त्यांना भूमाफिया असे शब्द वापरत आहेत आणि त्याबद्दल त्यांचा आक्षेप असून आज ते आरे पोलीस स्टेशन या ठिकाणी आपले काही कार्यकर्त्यांना घेऊन आलेले आहेत आणि आपण या संदर्भात त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊ.
आरे पुलिस स्टेशन पे आप देख सकते हैं, हमारे साथ में यहाँ पे आदिवासी समाज के लोग आए हुए हैं और साथ में हमारे अ, साथ में मौजूद हैं सुनील कुमरे जी, जो कि आदिवासी समाज के नेता हैं और पूर्व विधायक का जो पोस्ट है, इन्होंने चुनाव लड़ा था ये कांग्रेस से, आज यहाँ पे मौजूद हैं। क्या मामला है और आप किस मुद्दे पे यहाँ पे इतने लोगों को लेकर के पुलिस स्टेशन में आए हुए हैं?
दो हज़ार बीस से संजय शिंदे नामक एक गुंडा जो दो बार जेल जा चुका है और उसके खिलाफ बहुत सारी कंप्लेंट्स है. दो हज़ार बीस से मेरे खिलाफ वो आरे प्रशासन को और पुलिस स्टेशन को मैं आरे का बहुत बड़ा भूमाफिया है करके कंप्लेंट कर रहा है और कंप्लेंट कर करके मेरे को हैरेसमेंट कर रहा है. तो आज मैं सोच ही लिया कि इतने साल से चुपचाप था, अभी पानी सर के ऊपर गया मेरा, इसके लिए मैं मेरे सब आदिवासी बांधवों को लेके आज मैं उसके खिलाफ निवेदन देने आया आरे पोलीस स्टेशन. दोन हजार वीस पासून संजय शिंदे नामक गुंड तो दोनदा जेलमध्ये जेलवारी करून आलेला आहे. दोन हजार वीस पासून तो माझ्या नावाची फुकटच बदनामी करतो की मी भूमाफिया, भूमाफिया, भूमाफिया. अरे, तरी सिद्ध तर करावं मी कुठला भूमाफिया आहे. मी आज भूमाफिया आहे का नाही हे विचारण्यासाठी पोलीस स्टेशनला त्याच्या विरोधात तक्रार करण्यात आलो की त्याला बोलून विचारा की मी भूमाफिया आहे का, असल्यास त्याने सिद्ध करावं कुठली मी शासनाची जागा हडप केली. नाही तर मी तरी सिद्ध करतो की तो भूमाफिया आहे, तो चोर आहे, तो गुंड आहे, तो हप्ताखोर आहे. मी सांगतो, मी कित्येकदा निवेदन देऊन इथे काही कारवाई झाली नाहीये. फक्त तुतुरमुतूर त्याला बोलून दमदाटी दिलेली आहे. यावेळी मी माझ्या पूर्ण फॅमिलीला घेऊन, माझ्या सर्व आदिवासी बांधवांना घेऊन इकडे आलेलो आहे आणि तिथे सरळ सांगितलं की तुम्ही पंधरा दिवसाच्या आत जर कारवाई केली नाही तर मी माझ्या पूर्ण प- परिवाराला घेऊन आणि संजय शिंदेच्या विरुद्ध ज्यांनी ज्यांनी तक्रार केलेली आहे त्या सर्व तक्रारदारांना एकत्र करून ते उपोषणाला बसणार आहे. आणि मी सन्माननीय आमदारांना सुद्धा कळवलंय. अहो, मोठी हास्यास्पद गोष्ट म्हणजे सन्माननीय खासदारांनी इकडे पत्र दिले त्याच्या विरोधात, आमदारांनी पत्र दिले, तरी त्याच्यावर कारवाई होत नाही. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे.
पण निवेदन.
काय मुद्दे मांडलेले आहेत?
मी सरळ ज्यांच्या ज्यांच्या तक्रारी यांचा उल्लेख केलेला आहे आणि ह्याच्यात लिहिलेलं आहे की दोन हजार वीस पासून मला हॅरेसमेंट होत आहे. या हॅरेसमेंटची जर तुम्ही माझी दखल नाही घेतली तर मी येणाऱ्या पंधरा दिवसात मी माझ्या परिवाराला घेऊन उपोषणात बसणार आहे. आणि अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद अन्वये अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी मी मागणी केलेली आहे.
आणि कोणत्या कोणत्या विभागात आपण तक्रार केली आता?
मी मुख्यमंत्री साहेबांना फोन केला, सॉरी, पत्र दिलेलं आहे, अनुसूचित जाती जमाती आयोगाला दिलेलं आहे, एसीपी, डीसीपी आणि सिनियर साहेबांना दिलेलं आहे. ये निवेदन में लिखा हुआ है कि उसके खिलाफ इतना कंप्लेंट्स निवेदन होने के बावजूद भी वो आदमी तड़ीपार क्यों नहीं होता है? कि किसको मारने के बाद तड़ीपार करके गए पुलिस स्टेशन? मुझे आश्वासित किया गया है कि आने वाले दो तीन दिन में उस पर कार्रवाई की जाएगी.
वातावरण अत्यंत तो अत्यंत मानसिक छळ करतोय. माझी माझ्या वडिलांना डायबिटीज आहे, कोलेस्ट्रॉल आहे. यंदा त्यांना काही झालं तर आम्ही काय करायचं?
मी आरती सुनील कदम आहे. मी मयूरनगरला आपल्या दुकानाचं हे काम करते. छोटंसं मी एक बाकडा लावून छत्री वगैरे विकते. त्या छत अं, तिकडे त्या जागेचं मला तो संजय शिंदे मला बार बार पैसे मागतो. माझ्या पहिल्याशी मी माझ्याशी दहा वर्ष झाले माझ्याकडे पैसे घेत होतो. अं, संजय शिंदे, अख्तर आणि ते सतीश कडून नाव आहे, ते लोक माझ्या पाठी पुरा लागलेले आहे. केव्हा लेडीजवर कोणी हात नाही उचलले की ते जेंट्स असून माझ्या अंगावर येतात, मला हे करतात. वो तो वैसे बीस हजार, तीस हजार मांगते रहता है. वो बोला, अगर तुमको पूरा ये जगह चाहिए तो मुझे एक लाख रुपया ला के दो, मैं तुमको जगह दूंगा.
क्या धंधा लगाते हैं आप वहाँ पे, क्या चीज?
मेरा लेडीज का कॉस्मेटिक का सब चीज है सर. मैं अभी कैसे अभी सीजन है तो मैं छतरी का दुकान छोटा सा लगा के बैठी हूँ.
कौन कौन आपसे पैसा मांगता है? उसका नाम क्या है? कौन कौन है? दो तीन लोग हैं क्या?
संजय शिंदे है, अख्तर अंसारी है और सतीश करके है. हाँ.
ये तीनों लोग पैसा मांगते हैं?
पैसे लोग मांगते रहते हैं. वो बोलते वहां पे बैठना है तो हम लोग को पैसा दो. अभी ये कैसे सर वो चल नहीं रहा है, कैसे वो थोड़ा रोड अ, साफ करने के इसमें वो सब कटिंग हो गया है, तो वैसे मैं अपने इसमें लगा रही हूँ. लेकिन जैसे अभी दो दिन पहले ही मेरे को पूरा मुझे तंग करके रखा था, मुझे लेडीज लोग से मार भी खिलवाया सर. मैं आरे पुलिस स्टेशन में आई थी.
इसके पहले आप आए थे आरे?
हाँ सर, मैं एक महीने से मैं आ रही हूँ और मेरा दो तीन दो तीन दो तीन एनसी है सर.
आपने एनसी लिखवाया है?
हाँ, एनसी लिखवाया तो वो मैं प्राजक्ता धु- धुरे करके मैडम है, वो मुझे उस दिन समझाने लगी करके तुम ये बार बार पुलिस स्टेशन आती है, लेकिन तुमको अगर कुछ अ, ये हो जाएगा तो मैं तुमको अच्छी जगह में डाल दूंगी बोला. और मंत्रालयापासून मी सगळ्या ठिकाणी सर दिलेलं आहे आपल्या ह्याच्यात.
आणि आपण या संदर्भात आमदार खासदारांची पण भेट घेतली असेल?
हो, भेटले घेतली गेली आहे. साहेबांनी इथे मला लेटर घेऊन पाठवलं गेलं होतं. साहेबांनी बोललं की आनंद बाळासाहेब करून आहे.
साहेब? बाळानर.
हा, बाळासाहेब आहे ते. त्यांनी बोललं पण होतं फोन करून की त्या बाईचं तक्रार घ्या. ते मला पोलीस स्टेशन मधून पाठवून ब- बोललं की नाही, हे आम्ही तुमचं तक्रार का घेऊ? ते साहेबांनी कॉल पण केलेला. ते साहेब मला खूप हेल्प करतात आहे, कारण की महिलांवर काही अत्याचार होता तर साहेब जसं आहे ते सेवा वगैरे माझे खूप काही केलं त्यांनी.
तुम्ही खासदार रवींद्र वायकर साहेबांची पण भेट घेतली.
हो, मी त्यांना पण लेटर दिलेलं होतं. साहेब बोलले, मी आता तुला दोन दिवसात मी तुम्हाला हे करतो, तुम्ही या आरे पोलीस स्टेशनला. मी बोललो, हो साहेब, मी येते, मी भेटायला येते. बताते रहता है वो sanjay shinde कहता है, मैं शिवसेना में हूँ, तू जो जिधर जाएगी ना उधर मेरा कोई कुछ बिगाड़ नहीं सकता है, बोलता है sanjay shinde बोलता है. सर, जगह तो वो शासन की जगह है, वहाँ पे मनसे का ऑफिस था, मनसे का पूरा वो ऑफिस रखा गया, वो तोड़ के ये लोग ने ये सब कब्जा करके रखा है सर. हो, आरे पुल आरे डेअरीचे ते साहेब आलेले होते, वाघ साहेब, त्यांनी ते बघून पण गेलेलं होतं. ते काय बोललेले होते की तुम्ही इकडे छोटंसं हे लावतात ना, आम्हाला काही त्रास नाही, तुम्ही मॅडम लावू शकता. बाकी आता त्या सतीशला सांगितलं गेलं होतं तिकडे लावू नको, तरी त्याने ते पुरं बाकडा वगैरे सगळं बांधून पुरं ते कब्जा साहेब केलं गेलं.
किती वेळा कारवाई झाली त्या ठिकाणी?
त्या ठिकाणी पाच सहा वेळा ते का- कारवाई झालेलीच आहे साहेब. पुन्हा बनवतो. आता ते साहेब सकाळी येऊन भेटून गेलेले होते दुपारी, परत ते संध्याकाळी ते बांधून घेतलं आणि पुढं ला- लावून टाकलेलं साहेब त्यांनी. नाही स्थानिक आहे ते, बाहेर राहतला, बाहेर राहणं त्यांचं साहेब बाहेरच आहे त्यांचं. हे येऊन तिथे गुंडागिरी वगैरे सगळं करतात ते.
तरी लोक त्यांना हप्ते देतात.
तरी लोक त्यांना हप्ता देतात, त्यांना घाबरून त्यांना हे करून जातात, सपोर्ट करून जातात साहेब त्यांना. च्या डेअरी आरेच्या बाहेरच साहेब ते राहणारे आहे लोक. ते खूप म्हणजे आतमध्ये येऊन दादागिरी वगैरे करून म- म्हणजे महिलांवर तर खूपच त्यांचा अत्याचार आहे साहेब. मी पहिला पण एनसी वगैरे दिलेली होती, कारण की मी पण माझ्या बच्चूला घेऊन मी राहते मिस्टरांसंगती. मला ते धमकी देतात, अगं तू मला आम्हाला हे नाही मग हे करणार तर आम्ही बी तुला तुझं हे करून टाकू, बंदोबस्त करून टाकू.
sanjay shinde sanjay shinde ह्या व्यक्तीबद्दल सांगायचे झाल्यास sanjay shinde याच्यावर सन्माननीय खासदार अ, श्री रवींद्र वायकर साहेब तसेच सन्माननीय आमदार श्री बाळा नर साहेब यांनी कारवाई करण्यासाठी आरे पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे. sanjay shinde ह्याच्यावर कारवाई करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी आरे यांनी देखील आरे पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे. sanjay shinde याच्या विरोधात तीन अदखलपात्र गुन्हे नोंद आहेत. तसेच sanjay shinde यांनी अम, आरती कदम नामक एक महिला आहे, तिची देखील तक्रार आहे. तसेच sanjay shinde याच्या विरोधात एक आदिवासी अ, महिला आहे अनिता ठाकरे, या ठाकरे फॅमिलीला देखील धमकी दिल्याचे आरे पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी जबाब नोंद केला. असे असताना देखील sanjay shinde याच्यावर आरे पोलिसांकडून कोणतीच कारवाई केली जात नाही. याबाबत आरे कॉलनीत आश्चर्य व्यक्त केले जात आहे.